Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. विठ्ठल रुक्मिणी संतश्रेष्ठ सावता महाराज प्राणप्रतिष्ठा आणि संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं पाथर्डी शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढली गेली. कसबा येथील सावतामाळी महाराज मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. भक्तिमठाचे विठ्ठल रुक्मिणी संतश्रेष्ठ सावता महाराज प्राणप्रतिष्ठा आणि संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं पाथर्डी शहरातून भव्य दिव्य शोभायात्रा काढली गेली. कसबा येथील सावतामाळी महाराज मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. तर यात्रेचा प्रारंभ शंकर महाराज भक्तिमठाचे महंत माधव बाबा मोहन महाराज सुडके यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाला. या सोहळ्याच्या निमित्तानं प्राणप्रतिष्ठा करण्यात येणाऱ्या मूर्तींची वाजत गाजत शोभायात्रा काढली गेली. विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण जोडी आणि संत सावता महाराज यांची वेशभूषा साकारलेले चिमुकले, तसेच महिलांचं सामूहिक टाळ नृत्य, मुलींचं दांडिया पथक, भजनी मंडळ यांचा ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरीचा गजर, तसेच तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या महिला बँड पथक हे या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. तर महिलांची लक्षणीय गर्दी होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, शेवगाव पंचायत समितीचे क्षितिज घुले, अभय आव्हाड, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, नंदकुमार शेळके, नगरसेवक नामदेव लबडे, बंडू पाटील बोरुडे, अमोल गर्जे, मंगल कोकाटे, महेश बोरुडे यांचीही उपस्थिती होती. आदिनाथ डोमकावळे, बंटी पालवे यांच्या वतीनं महाप्रसाद वाटला गेला. 1 ते 3 ऑगस्ट कालावधीत होमहवन, कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद असे अनेक कार्यक्रम पार पडणार आहेत. संतश्रेष्ठ सावता महाराज पुण्यतिथी उत्सव समिती, मंदिर जीर्णोद्धार समिती, मंदिर ट्रस्ट, श्री महात्मा फुले मंडळ, श्री विजय हनुमान मंदिर ट्रस्ट आणि पावन गणपती प्रतिष्ठानच्या तसेच कसबा परिसरातील नागरिकांच्या मदतीनं हे कार्यक्रम पार पडत आहेत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.